नमस्कार, स्वागत आहे आपल्या आजच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मी इथं काय करीत होत्या, तर मी इथं तीळ भाजून घेत होते. तीळ स्वच्छ नीट केले ते आणि भाजून घेत होते. हे बघा आमचा माऊली कसा व्हिडिओ काढतोय, मम्मी मी तुझा व्हिडिओ काढतोय म्हणतो. हे बघा तीळ भाजून घेत होते. तीळ तर कशासाठी, तिळाच्या ना करंज्या करायच्या होत्या, त्याच्यासाठी तीळ भाजीत होते. बघा मी एक एक काम आवरीत होते, पटपट पटपट तीळ भाजले कमी गॅसवर आणि ओतून ठेवले थोडं थंड होण्यासाठी. तोपर्यंत गूळ फोडून घेतला. माऊलीनं थंड करत होता तीळ. माऊली लय मधी मधी करतो, आई तुझी मदत करतो, मम्मी थांब मी करू लागतो, असं करून करू लागतो. म्हणलं लाईट होती, कारण लाईट पण यायचा करत होती. म्हणलं आधी आपण काढून घेऊ, हे सगळं काढून घेतलं. हे बघा आमची रेसिपी नवीन. आमची रे काय करायचं म्हणलं का संध्याकाळी स्वयंपाक किंवा सकाळचं, हे बघा हे तिघंही बापलेकं करतात. थोडंसंच करायचं होतं, त्यांनी भाजी केली तोपर्यंत मी भाकरी करून घेतलं. हे बघा आता हा दुसऱ्या दिवशीचा आहे व्हिडिओ. तर गुरुवार होता, मी आता गुरुवार चालू केले स्वामी समर्थाचे. तर गुरुवारची पूजा सकाळी मी लवकर उठले होते, पहाटेच उठले होते चार वाजता. चार वाजता उठून आंघोळ वगैरे केली, फरशी तिथं पुसून ते करून मग पूजा मांडून घेतली. पूजा मांडली आणि मी सकाळीच मी ना पोथी वाचून घेतली, कारण दिवसभर ना म्हणजे वाचायला होत पण नाही आहे आणि पिहू अजून छोटी आहे ना, तर ती मधी मधी करते, त्याच्यामुळे मी ना सकाळ सकाळीच पोथी वाचून घेते. त्यामुळे प सकाळी आंघोळ वगैरे करून लगेच पोथी ते वाचून घेतली. ही बघा मी अशी पोथी मांडली होती. आम्हाला ना त्या दिवशी संध्याकाळीच गावाला जायचं होतं आणि मी कसं बॅग आणि ते भरून ठेवलं होतं सगळं आवरून, बघा घरातलं सगळं आवरून ठेवलं, पण आमचं जाणंच झालं नाही, आमचं जाणं कॅन्सल झालं. आम्ही दुसऱ्या दिवशी गेलो होतो.